उपवासाला भगर, साबुदाणा किंवा शेंगदाण्याचे पदार्थ खाल्ले की आम्हाला ॲसिडिटी होते किंवा आम्ही वयस्कर असल्यामुळे हे सगळे उपवासाचे अन्नपदार्थ पचायला जड जातात किंवा काही पथ्य असतात, आम्हाला डायबिटीस किंवा मधुमेहासारखे आजार आहेत, तर यातले काही पदार्थ वर्ज्य आहेत. तुमच्याकडून अगदी नेहमी नेहमी किंवा वरचेवर मला येणारे हे प्रश्न, तर या सगळ्या गोष्टींचा विचार करता आज मी तुमच्यासाठी खूप जास्त पौष्टिक, पचायला हलके, अगदी एक जरी लाडू खाल्ला तरी अगदी पोटभरीचा, खूप जास्त पौष्टिक खुसखुशीत उपवासाचा लाडू कसा बनवायचा ते घेऊन आलेले आहे. एकदाच करून ठेवले की अगदी पंधरा ते वीस दिवस व्यवस्थित राहतात. फक्त उपवासालाच नाही तर हे लाडू अगदी रोजच्या रोज तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. उपवासाचे खुसखुशीत लाडू बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने किंवा घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे. इथे आपण या कपाने बरोबर दोन कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः चारशे ग्राम प्रमाणात राजगिरा घेतलेला आहे. खसखसीप्रमाणे थोड्या मोठ्या आकाराचे हे राजगिरा बी तुम्हाला अगदी कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये सहज उपलब्ध होईल. खूप जास्त हे पौष्टिक आहे. लाडू बनवण्यासाठी राजगिरा पॉपकॉर्नवाले वेगळे मिळतात. हे फक्त मिलेट किंवा धान्यातलं राजगिरा आहे ज्याचं आपण पीठ फोममध्ये वापरत असतो. असं हे थोडं खसखशीसारखं पण थोड्या मोठ्या आकाराचं तुम्हाला मिळत असतं. असं हे दुकानातून आणल्यानंतर आपल्याला भाजून घेणं तितकं जास्त गरजेचं आहे, म्हणजे पचायला थोडं हलकं जातं. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की मेजरिंग कपने दोन कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः चारशे ग्राम प्रमाणात राजगिरा काढून घेतलेला आहे. सुरुवातीला दोन मिनिटं मोठ्या आचेवर आणि मध्यम आचेवर एक पाच सहा मिनिटं म्हणजे एक सात ते आठ मिनिटं मोठ्या आणि कमी आचेवर खरपूस आपण भाजून घेणार आहोत. शिवाय यामध्ये खूप जास्त प्रमाणात कोंडा किंवा फायबर्स असल्यामुळे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त उत्तम. यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप जास्त असल्यामुळे आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी खूप जास्त उपयुक्त. राजगिऱ्यामध्ये साखरेचं प्रमाण कमी असल्यामुळे तुम्हाला जर मधुमेह किंवा डायबिटीस असेल, अन्न खाल्ल्यानंतर जड झाल्यासारखं वाटत असेल तर त्यांच्यासाठी अगदीच उपयुक्त आहे. तसा हा राजगिरा साधारणतः सात ते आठ मिनिटं आपण खरपूस भाजून घेतला. थोडा थंड झाला की स्वच्छ कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा थोडा काढून घेणार आहोत आणि हे छान मिक्सरला आपण बारीक करून घेणार आहोत. आणि शक्यतो घरामध्ये करत असाल तर चाळणीवर चाळून घेणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण यामध्ये अगदी छोटे छोटे धान्य असल्यामुळे अगदी त्याची फाईन पावडर होत नाही. तुम्हाला घरामध्ये करायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही पीठ करू शकता किंवा तुम्हाला जर घरघंटी किंवा दळणीवरून करून आणायचं असेल तर खरपूस भाजायचं, थंड करायचं आणि थोडं जाडसर जसं वड्यांचं पीठ कसं थोडं मोठं मोठं आपण दळून आणतो अगदी तसंच आपल्याला चक्कीवरून किंवा गिरणीवरून दळून आणायचं. घरामध्ये करत असाल तर दोन नंबरच्या चाळणीवर तुम्ही हे करून घेऊ शकता किंवा थोड्याच प्रमाणात तुम्हाला करायचं असेल तर मिक्सरला असं हे बारीक पावडर तुम्ही चाळून घेऊ शकता. तसं हे पीठ राजगिराचं तुमचं अगदी साध्या सोप्या पद्धतीत घरामध्ये तयार होईल किंवा एखाद्या खात्रीच्या दुकानातून तुम्ही रेडीमेड पीठ घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. पण कधी कधी काय होतं, रेडीमेड पिठामध्ये मैदा किंवा गव्हाचं पीठ मिक्स करून दिलं जातं, मग अशा वेळेस राजगिरा घरात आणून असं हे मिक्सरला करून घेणं नेहमी सोयीस्कर. तसं उरलेला मोठा मोठा हा कोंडा असतो तो सुद्धा एकदा मिक्सरला पुन्हा फिरवून चाळून आपण यामध्ये वापरला. असं हे घरगुती पद्धतीत आपले हे राजगिराचे पीठ तयार झालेलं आहे. घरामध्ये अगदीच बारीक होत नाही, पण बारीक रव्याप्रमाणे आपण हे भुरभुरीत पीठ करून घेतलेलं आहे. आणि लाडू बनवण्यासाठी असं हे भुरभुरीत किंवा जाडसर पीठ आपल्याला लागणार आहे. असं पीठ तुमचं राजगिराचं तयार झालेलं आहे. आता येऊ पुन्हा आपल्या कढईकडे. कढई पुन्हा गरम करून घेतलेली आहे. आता ज्या कपने तुम्ही दोन कप राजगिरा मोजून घेतलेला होता सेम त्याच कपने बरोबर अडीच कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः तीनशे ग्राम प्रमाणात बारीक चिरून गूळ घेतलेला आहे. म्हणजे दोन कप किंवा चारशे ग्राम राजगिरा त्याला दीड कप किंवा तीनशे ग्राम तुम्हाला गूळ घ्यायचा आहे, असं याचं प्रमाण आहे. म्हणजे वाटीचं आणि ग्रामचं प्रमाण मी तुम्हाला दिलेलं आहे. सोबतच चमचाभर आपण इथे साजूक तूप घेतलेलं आहे आणि अगदी चिमूटभर यामध्ये आपण मीठ घेतलेलं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते. आता ही सगळी जिन्नस आपण मोठ्या आचेवर सुरुवातीला दोन मिनिटं हळूहळू गूळ विरघळेपर्यंत करून घेणार आहोत. असा हा हळूहळू मिनिटभर गूळ चांगला विरघळला की गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि मध्यम आचेवर फक्त गूळ आपल्याला यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. खूप जास्त याचा पाक करायचा नाही किंवा खूप जास्त याला शिजवत वगैरे बसायचं नाही. असा गूळ संपूर्ण विरघळला की यामध्ये साधारणतः दोन चमचे आपण साधं पाणी घालणार आहोत. असं केलं की तुमचा लाडू छान खुसखुशीत होतो किंवा कडक होणार नाही किंवा घट्ट होणार नाही, म्हणून थोडं पाणी घालणं गरजेचं आहे. शिवाय तुमचे लाडू अगदी खुसखुशीत किंवा हलके होतात. तसं हे पाणी घातल्यावर बघू शकता असं हे छान याला भुरभुरीतपणा किंवा थोडंसं जाळी आल्यासारखी दिसत असेल. या स्टेजला लगेचच आपण यामध्ये तयार राजगिराचं पीठ संपूर्ण वापरलेलं आहे आणि गॅस अगदी आपल्याला कमी करायचा आहे आणि एकदम फटाफट आपल्याला ही सगळी जिन्नस एकजीव करून घ्यायचं आहे. घेतलेली सगळी जिन्नस कपाने, वाटीने किंवा ग्रामने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. म्हणजे हे लाडू बनवताना अजिबात तुमचं चुकणार नाही आणि ही प्रोसेस अगदी फटाफट आपल्याला करून घ्यायची आहे. असं छान दोन मिनटं आपण एकजीव करून घेतले आणि या स्टेजला आपण गॅस बंद केला आहे. जर गॅस चालूच ठेवला तर पटकन हे घट्ट व्हायला लागतं. जर आवडत असेल तर काजू, बदाम आणि काळा मनुका घातलेला आहे. यामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम आणि फायबर्स आहे. टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही स्किप करू शकता. फक्त राजगीर आणि गुळाचं तुम्ही मिश्रण हे एकजीव करून याचे लाडू बांधू शकता. डायबिटीस किंवा मधुमेह जरी असेल तर थोड्या प्रमाणात तुम्ही हा गूळ खाऊ शकता, पण ज्यांना चालतच नाही तर त्यांना काय करायचं आहे, दोन कप राजगिऱ्यासाठी साधारणतः दोन कप अगदी मौसूद खजूर असतो ज्याचं बी काढून गर असतो सेम पद्धतीत थोडासा गरम करून घ्यायचा आणि त्यामध्ये राजगिऱ्याचे पीठ घालून तुम्ही त्याचे लाडू बांधू शकता. तुम्हाला जसं गुळामध्ये करायचं आहे किंवा मऊ खजुरामध्ये तुम्हाला करायचं आहे, तुम्हाला जी पद्धत आवडेल त्यामध्ये करू शकता. सगळ्यात शेवटी यामध्ये एक चमचाभर आपण इथे कलिंगडाच्या बिया घातलेल्या आहे. फळ बी असल्यामुळे उपवासाला चालतं, तुम्हाला नसेल चालत तर तुम्ही स्किप करू शकता.
आता ही सगळी जिन्नस हलकीशी आपण पाच मिनटं थंड करून घेणार आहोत. गूळ घातल्यामुळे जिन्नस पटकन घट्ट किंवा कडक व्हायला लागतात, म्हणून खूप जास्त याला थंड करत बसायचं नाही. हलकंसं कोमट असतानाच आपण याचे लाडू बांधायला घेणार आहोत. तर बघू शकता अगदी छान मस्त याचं टेक्स्चर आलेलं आहे आणि अगदी सहजरित्या तुम्हाला याचे लाडू वळता येत आहे. आता याचे लाडू तुम्हाला जितके लहान, मोठे, मध्यम आकाराचे करायचे असतील तितकं तुम्हाला हे पीठ घ्यायचं आहे आणि याला छान थोडंसं गरम असतानाच लाडूला बाइंडिंग द्यायचं आहे. गरम असताना केलं की अगदी फटाफट तुमचं काम होईल, खूप जास्त वेळ लागणार नाही. एक लाडू फोडून दाखवते, बघू शकता किती खुसखुशीत आणि मस्त झालेला आहे. जर तुम्हाला फ्लेवरसाठी यामध्ये थोडीशी वेलची पूड, जायफळ, सुंठ पूड घालायची असेल तुम्ही घालू शकता किंवा असे सिंपल लाडू केले तरीसुद्धा चालू शकेल. आता जितका लहान मोठा आपल्याला लाडू करायचा आहे तसा आपण गोळा घेतलेला आहे आणि याला छान लाडवाचा आकार दिलेला आहे. बघू शकता थोडं जर कोरडं वाटत असेल तर एखादा चमचा तुम्ही साजूक तूप वाढवून हे लाडू वळू शकता. पण घेतलेली आपण सगळी जिन्नस अगदी परफेक्ट असल्यामुळे अजिबात आपल्याला इथे साजूक तूप किंवा गुळाची आणखीन गरज लागत नाही. असे हे लाडू आपण हाताने छान वळून घेतलेले आहे. आता बऱ्याचदा लाडू वळताना हाताला चटका लागण्याची जर तुम्हाला भीती वाटत असेल तर घरातला वाटी किंवा पेला घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडंसं पीठ घालायचं आहे, थोडं दाबून याचा तुम्ही असा हा छान लाडू मस्त वळू शकता. म्हणजे गरम असतानाच लाडू वळल्यामुळे तसे दोन फायदे होतात. एक तर असा हा गोल गरगरीत लाडू छान वळला जातो, शिवाय हाताला चटकासुद्धा लागत नाही. तर बघू शकता अजिबात तुम्हाला ॲसिडिटी करणारे यामध्ये कोणतेही पदार्थ नाही. असे हे लाडू उपवासाला नक्की करून बघा, कसे झाले कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण घेतलेल्या जिन्नसा साधारणतः एक दहा बारा असे हे मोठ्या आकाराचे लाडू तयार होतात. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. एक लाडू तुम्हाला इथे फोडून दाखवते, तुम्ही बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. सकाळी असा हा एक लाडू जरी खाल्ला तरी अगदी पाच सहा तास भूक लागणार नाही. आणि फक्त उपवासालाच नाही तर अगदी रेग्युलर तुम्ही असा हा लाडू खाल्ला तर याचे खूप जास्त हेल्थ बेनिफिट आहे. नक्की करून बघा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.